Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचा स्वागत. मी समृद्धी सोनकांबळे. माझ्याकडून झालेली चुकीबद्दल जाहीर माफी असावी. आप्पासाहेब मुळजे, प्रतिनिधी सचिन बिराजदार. मी आप्पासाहेब मुळजे, राहणार रामलिंग मुदगड. काही दिवसांपूर्वी माझ्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून माझ्या हातून एक जगज्योती महात्मा बसवेश्वर महापुरुषांबद्दल अपशब्द बोललो होतो. ती माझी चूक होती. त्याकरिता मी संपूर्ण लिंगायत समाजाची जाहीर माफी मागत असून यापुढे अशी चूक कधीही होणार नाही व सर्व लिंगायत समाजाने मला माफ करावे ही नम्र विनंती कळावे. आपला आप्पासाहेब मुळजे, मुक्काम पोस्ट रामलिंग मुदगड. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा व सबस्क्राईब करून पाहत रहा Vishwa 24 News, हर पल आपके साथ.
नमस्कार, नमस्कार शरणार्थ सर्वांना माझा नमस्कार. सर्वप्रथम मी माझं नाव आप्पासाहेब मुळजे. मी एका केलेल्या स्टेटमेंटमुळं आपल्या, विशेष करून आपल्या समाज बांधवाचे, लिंगायत समाज बांधवाचे भावना दुखवल्या, त्याबद्दल मी सर्वांची जाहीर माफी मागतो. आणि मला माझा बोलण्याचा किंवा माझ्या स्टेटमेंटचा उद्देश असं भावना दुखवण्याचा मुळातच नव्हताच, पण अनावधानाने मी काही जे स्टेटमेंट केलं त्याबद्दल आपल्या लिंगायत समाजाचे काही भावना दुखवल्या, त्याबद्दल मी सर्वांच्या जाहीर माफी मागतो. आपल्या समाजाला, आपल्या देशाला जे काही महापुरुष आत्तापर्यंत लाभले आहेत त्यांचं या देशाला फार मोठं योगदान आहे. त्या प्रचंड महापुरुषाबद्दल मला प्रचंड आणि त्रिवार अभिमान आहे, एक प्रकारचा आदर आहे. त्यामुळं माझ्या स्टेटमेंट मी जे काही झालेलं आहे त्याबद्दल मी जाहीर माफी मागतो. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.